जावई बापू आल्या. या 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 या. जावई बापू, ताटावर.
अहो मामा, काय करताय? माझे पाय का धुताय?
जावई बापू, जावई आहे तुम्ही, पाय धुवावं लागत्या.
अहो हे बघा, हे असले का मला पटत नाही. असलं काय बी नसतंय.
ही प्रथा आहे.
नाही नाही, मला पटत नाही. खरं तर ना लहानांनी मोठ्यांचे पाय धुवायला पाहिजे. हा, या इकडे, या तुम्ही इकडे. म्या म्हणतो ना, इकडे या.
अहो, जावई बापू.
या इकडे.
काय करताय जावई बापू?
अरे सुंदर, हे तसं नसतं. अरे मान आहे तुझा तो आजच्या दिवसाचा. हा.
ते काय मला ठाव नाही, पण म्याच मामांचे पाय धुणार. उभे राहा इथं.
विप्यराव, ऐका, आता सुंदर काय ऐकायचं नाही आणि तो जे म्हणतोय ना ते बराबर बी आहे. सुंदर, कर ग तुझ्या मनासारखं.
बरं जावई बापू, आता औषध तर करून घ्या. या या, औषध घ्या. या, उभा राहा.
हां, चला आता मंडपाकडे चला. हा, कोणीतरी जेस्चर करा किंवा बोला. ऍक्शन.
चप्पल घालू ना? चप्पल घालू ना?
हा, घाल. काय? ऍक्शन.
चला आता मांडवाकडे चला. काय? चला, चला. या मंडळी. चला. चला.